मी साधारणतः महिनाभरापूर्वीच शेगावला आलो होतो आणि माऊलीचे दर्शन घेतले होते आणि माऊलीचा आशीर्वाद लाभला आणि मला कॅबिनेट मंत्रिपद मिळाला, म्हणून मग येताना मी परत माऊलीच्या दर्शनाला आलो.
सर, आपलाच कॅबिनेट मंत्रिपदाची आपण शपथ घेतली, वस्त्रोद्योग मंत्रालय आपल्याला मिळालंय, काय चॅलेंजेस आहेत या मंत्रालयाला?
अतिशय चांगलं म मंत्रालय आहे. टॉपच्या फाईव्ह इंडस्ट्रीज जे आहे त्याच्यामध्ये वस्त्रोद्योगाची गणना होते. चांगला रोजगार त्याच्यातनं निर्मिती होऊ शकते आणि म्हणून या उद्योगातली काही जर अडथळे असतील ते बाजूला करून अजून त्याला कसं वाढवता येईल, ज्याच्या माध्यमातनं भारताचा एक्सपोर्टही वाढेल, बिझनेसही वाढेल आणि रोजगाराची निर्मिती होईल, या दृष्टीने माझे प्रयत्न असतील.
सर, आपल्या जिल्ह्याला चार मंत्रिपदं मिळाली, तीन मंत्रिपदं मिळाली, पालकमंत्री कोण होणार?
ते आमचे प पक्षाने ते मिळ नेते मिळून ठरवतील. आमचा काही असं हे नाही कोणाला देतील काय.
तुम्ही दावा करणार आहात का पालकमंत्री?
पक्ष जे सांगेल ते आम्ही करतो, आमचं काही तसं हे नसतं.